इकडं ए जरा मुशील तुम्हाला पाहिजे घ्यायची जरा माझ्या 2 मिनिटं लिलाव.
बोलो 200. हा बोला. रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 225, 26, 231, 231, हा 241, 42, 43, 251 रुपये, 251 रुपये डबल पी मार्का रुपये.
15 बोला की नाही. हाँ, 26 26 बोल तेरे कितने? 241. हाँ बोलो.
खाली येतो.
चला 201 रुपया.
220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 251 रुपये डबल पी मार्का.
थोडीशी.
राहू दे राहू दे. पत्ती आती, पत्ती आती, वरती हो गया.
चला चला चला, ही पाय काढा, पाय काढा, कोण पाय काढा खाली. 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 240 रुपये का, 241 रुपये, 42 रुपये, 200 43, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 250 रुपये, 250 डबल पी मार्का.
ताजा है ताजा. चलो एमटी 42. मांडा
तुम्हाला काचा करू 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये.
नाजिम.
नाजीम बोलले का नाही आगे कुछ?
20 बोला आता काय 20 बोलला 25 काय?
चला बोल जल्दी, बोलो जल्दी, बोलो जल्दी. चले बोल शेठ, पटकन बोल. बोलो 80, 82, 85, 88, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 130 रुपये नाजी.
बोलो बोल के नदीम भाई.
बोलो 20, 22, 23, 24, 25, 28, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 164, 65 मान रे मुशीला.
हे आपा घेणार आपा हे आपा
चल ना राजू, बोल राजू बोलते 120 का? अरे घाबरू का एवढं? 51 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 170, 71, 72, 75 रुपये, 76, 77, 78 रुपये, 180 रुपये, 180 मानू घ्या, 180 मानू डबल एस मार्का.
हा शी हा बोलो नदीम भाई. क्या बोला? मीडियम है मीडियम.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.